रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील उमटे धरणाचा प्रश्न हा ऐरणीवर आलाय. उमटे धरण क्षेत्रातील सत्तेचाळीस गावं, तेहतीस आदिवासी वाड्यांना भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. धरणातील गाळ काढल्यास मुबलक शुद्ध पिण्यायोग्य पाणी मिळणार आहे. मात्र प्रशासनाची उदासीन भूमिकेचं धोरण हे मारक ठरतंय. अशातच उमटे धरण संघर्ष ग्रुपच्या आवाहनाला दाद देत सामाजिक सेवाभावी संघटना संस्था, दानशूर व्यक्तिमत्व यांनी माणुसकीचं दर्शन घडवत सामाजिक बांधिलकी जपली आहे. सध्या युद्धपातळीवर गाळ काढण्याची प्रक्रिया सुरू आहे. पाण्यासारख्या मूलभूत प्रश्नावर अलिबाग नगरपरिषदेचे माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक, शेकाप महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील हे महत्त्वपूर्ण योगदान देत आहेत. त्याबद्दल उमटे धरण क्षेत्रातील जनतेनं गाळ काढण्याच्या कामी योगदान देणाऱ्या सर्वांचंच आभार मानलंय.
आपलं योगदान असं म्हणणं योग्य नाही ठरणार, कारण की क- सगळ्या गोष्टी टीमवर्कनी होतात. अगदी पोकलेनचा तो जा ड्रायव्हर जो उन्हात बारा तास ते काढत असतो, तो ते डंपरमध्ये माती भरत असते, ते सगळेजणं संघर्ष समिती असतील, प्रशांत शेटनी याची चांगली सुरुवात केली आहे. सगळ्याच पक्षाचे इथे कार्यकर्ते येऊन उभे राहतात, मदत करतात, युवक अनेक येतात आणि गाळ काढण्यासाठी मदत करतात. मला हे सांगायचं आहे की आपण जर सगळे एकत्रित राहिलो तर नक्कीच आपण कठीण प्रसंग आणि कठीण परिस्थितीला मात करू शकतो. मला सगळ्यांना सांगायचं आहे की एकत्रित या, आम्ही जसे डंपर दिले, पोकलेन दिले, तसं समोर येऊन करा आणि आपलं आपण हा गाळ निश्चितपणे काढू शकतो, पुढे जाऊ शकतो. आणि एक भावना कायमच आमच्या मनात आहे, जी आमच्यावर अगदी भाऊंपासून, दादांपासून, भाई आमदार जयंत पाटलांपासून रु रुजवलेली आहे की जी लोकांची तळागाळातले मेन प्रश्न आहेत, जसं शिक्षण असेल, पाणी असेल, आरोग्य असेल. शिक्षणात आपण तुम्ही बघता मी कायमच काम करते, आरोग्य क्षेत्रात आपण कोविडमध्ये केलं आणि आता पाण्याचा प्रश्नसुद्धा आपण मोठ्या प्रमाणात घेतला आहे. मी स्वतः सुशिक्षित आहे, त्याच्यामुळे मी अनेक पाणी तज्ज्ञांना भेटले, त्याचा अभ्यास केला. या तालुक्यातल्या पाणी टंचाईला कशी मात करता येईल ह्याच्यावर माझा पुढच्या काळात प्रयत्न येईल. खोटं नाही बोलणार, ही अशी काही जादूची छडी नाही आहे की एक दिवस केला आणि सगळं झालं, पण हळूहळू हळूहळू करून आपण ह्याच्यात सुधारणा करू. जसं आज हा गाळ काढल्यानंतर पुढच्या वर्षी मला नक्की गॅरंटी आहे की पाण्याची क्वालिटी सुधारणार. आणि मी आत्ताच संघर्ष समितीच्या राकेश पाटलांना बोलले की पाऊस आल्यावर परत पुढच्या वर्षी आपण हा गाळ काढू आणि अजून त्याच्यात दोन तीन वर्षात एकदम चांगल्या क्वालिटीचं पाणी लोकांना कसं मिळेल या चव्वेचाळीस गावात आणि वाड्यांमध्ये ह्याचा प्रयत्न करू. आणि मी परत सांगते की एक या अलिबागची सून म्हणून, मी चित्रलेखा पाटील म्हणून कायमच सगळ्या प्रश्नांसाठी सोबत राहीन, पाठीशी उभी राहीन आणि माझ्याकडनं जितकं करता येईल तेवढा मी प्रयत्न करीन या मूलभूत सुविधांसाठी आणि नागरिकी अडचणींसाठी. कारण की महिलांसाठी पाण्याचा समस्या खूप असते आणि मला एक महिला म्हणून माहिती आहे की काय एका बाईची वणवण होऊ शकते जेव्हा पाणी शुद्ध नसतं किंवा पाणी मिळत नाही त्याच्यावर. तर महिलांसाठी खास करून आम्ही हा गाळासाठी आम्ही जास्ती प्रयत्न केला आणि यापुढे सुद्धा करू.
दणकर. निश्चितच मी उमटे धरण संघर्ष समिती यांना धन्यवाद देईन, कारण ही जी सुरुवात आता केलेली आहे ती सर्वांनी एक सामाजिक बांधिलकी म्हणजे राजकीय पक्ष वगैरे जे विरहित ते बाजूला ठेवून आज सामाजिक बांधिलकी म्हणून हे पुढाकार जे घेतलेला आहे ॲडव्होकेट राकेश पाटील यांच्या माध्यमातून, त्या सर्व समितीला प्रथम मी धन्यवाद देईन. कारण हा प्रश्न एका दोघाच्या गावापुरता नसून हा जवळजवळ येथील जवळजवळ सत्तेचाळीस गावा आणि वा वाडी वस्ती जी आदिवासी आहेत यांचा सर्वांचा प्रश्न आहे. आता तसं पाहिलं तर आपल्या विभागामध्ये आज इंडस्ट्रीयल भरपूर प्रमाणामध्ये वाढलेली आहे, जसे की आरसीएफ आहे, गेल कंपनी आहे, एच पी कंपनी आहे आणि आज गेलचा विस्तारित मोठा प्रकल्प येत आहे, परंतु पाण्याचं नियोजन तिथं नाही आहे. आणि आपल्या नजदीक असणारं हे धरण सांबरकुंड कधी होईल ते आपला त्याचा काही पत्ताच नाही, परंतु जवळ असणारं तयार असलेलं धरण आज ते नेस्तनाबूत होत चाललेलं आहे, म्हणजे काहीच नाही पाणी आज राहिलेलं. आणि हा जो पाण्याचा प्रश्न हा भेडसावत आहे. मागील दोन महिने आम्ही संपूर्ण इथं जो पट्टा जो आहे हा संपूर्ण आम्ही आज तीनशे रुपये टाकी हा एक हजार रुपये पाचशे लिटरचे पाणी आणून आज आम्ही दिवस भागवत आहोत. आणि हे परवडण्यासारखं नाही, कारण ग्रामीण एरिया तसं पाहिलं तर अजून डेव्हलप झालेलं नाही, त्या पाण्यावाचून आज ते त्यांना आम्हाला भोगायला लागत आहे. परंतु हे सगळं पाहून आज जर पाहिलं तर नगराध्यक्ष प्रशांतजी नाईक यांना आम्ही धन्यवाद देतोय, कारण ते राजकीय विषय हा बाजूला ठेवून एक सामाजिक बांधिलकी म्हणून ते आज पुढे आलेले आहेत, त्यांना प्रथम धन्यवाद देईन. आणि मी सर्व येथील राजकीय पुढं किंवा सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना मी आवाहन करत आहे या माध्यमातून एक सोशल वर्कर म्हणून की त्यांनीसुद्धा पुढाकार घ्यायचं, कारण हे सामाजिक काम आहे, हे सगळ्या समाजाचं आहे, हे वैयक्तिक कोणाचं श्रेय लाटण्याचं काम नाही. कारण प्रशांत नाईक सारख्यांनी राजकीय बाजूला ठेवून जी भूमिका घेतली आहे ती सर्वांनी घ्यावी आणि हातभार लावावा, जेणेकरून हे काम जे दहा दिवसावर जाणं आहे ते पाच दिवसावर येऊन थांबेल आणि लवकर काम होईल, जेणेकरून आपल्या सर्वांचा जो पाण्याचा प्रश्न सुटेल आणि आपल्या सर्वांनाच ते धन्यवाद देतील. या जनतेचा सर्वांचा पाण्या मिळून जे आशीर्वाद मिळणार आहेत हे सगळ्यांना मिळणार आहेत. याच्यावर जास्त का आता बोलत नाही. ज्यांनी ही जी मदत केली तशीच तुम्हीसुद्धा डंपरच्या माध्यमातून किंवा जे सी बीच्या माध्यमातून सर्वांनी मदत करावी असे मी सामाजिक बांधिलकीतून या राजकीय आणि पुढाऱ्यांना मी विनंती करते की हा कोण.
नमस्कार, मी ॲडव्होकेट राकेश पाटील, उमटे धरण संघर्ष ग्रुपचा एक प्रतिनिधी या नात्याने उमटे धरणावरच आपण आता आलेलो आहे. हा उमटे धरणाचा लढा दोन हजार सोळापासून चालू आहे हे आपल्याला माहीतच आहे, परंतु आज प्रॅक्टिकली आमच्या या आंदोलनाला हे यश म्हणता येईल किंवा संघर्षाला यश म्हणता येईल की आपण तुम्ही पाहू शकता माझ्या माघारी धरणावर आज गाळ काढण्याचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. आम्ही अर्ज निवेदनं जवळजवळ दहा पन दहा बारा वर्ष हा धरणाचा विषय घेतोय, परंतु कोणी या अर्जांना विनंत्यांना कोणी दाद दिलेली नाही. अलिबागचे माजी नगराध्यक्ष प्रशांत शेठ नाईक यांनी एका व्हॉट्सअप ग्रुपवर स्पष्ट सांगितलं की मी ह्या धरणाचा गाळ काढण्यासाठी माझ्या परीने जी काय जे सी बी, पोकलन, डंपर्स जे काय लागतील ते मी माझ्या स्वखर्चाने देणार आहे. आणि मी त्यांना सांगितलं की निवडणुका चालू आहेत साहेब, निवडणुकानंतर बघू. निवडणुका झाल्यानंतर त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी सांगितलं की राकेश, मी दिलेल्या शब्दाला जागतोय, कधी उमटे धरणात परमिशन परवानगी घ्या आणि तुम्ही मी गाळ काढायला मी मदत करतोय. प्रॅक्टिकली मी माझ्या जीवनातला माणूस, राजकीय नेत्यांपैकी प्रॅक्टिकली माणूस मी प्रशांत नाईकांच्या वतीने, प्रशांत नाईकांच्या ह्याच्यात पाहिला. चित्रलेखा पाटील मॅडमनी सुद्धा एक त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून हे उमटे धरणाचा गाळ काढण्याची जी किचकट परवानग्या होत्या त्या परवानग्या काढल्या. आज आपण इथं पाहू शकतो की प्रॅक्टिकली जाग्यावर धरणाचा गाळ काढायला सुरुवात झालेली आहे.
हे खरं मोठं आमच्या चळवळीचं किंवा आमच्या संघर्षाचं एक यश म्हणता येईल. मी इथल्या स्थानिक नेत्यांना, स्थानिक लोकांच्या, ग्रामपंचायतीच्या सरपंचांना जाहीर आवाहन करतो की आपण जे बॅनरवर झळकता, शेठ असाल, भाई असाल किंवा मोठे जे कोणी स्थानिक नेते असाल, जे तुम्ही बॅनरवर झळकता त्यांचे बॅनर आम्ही लावणार आहोत. फक्त तुम्ही काय करा, प्रत्येकाने एक आठ आठ दिवस एक एक पोकलन, चार चार डंपर ह्या धरणाचा गाळ काढायला द्या. मी मागणी ह्यासाठी करतोय, आव्हान ह्यासाठी करतोय, कारण अधिकारी जे आहेत, सरकारी अधिकारी आहेत, त्यांनी आता कानात बोळे घातलेले आहेत, समोर काय दिसते ते पाहत नाहीत. जे धरणावर गाळ आहे त्याकडे ते दुर्लक्ष करतात. आम्ही चार दिवस झाले धरणातला गाळ काढतोय. प्रशांत सन्मान्य प्रशांत नाईक साहेब दररोज संध्याकाळी फेरी मारतात, गाळ किती निघाला, काही अडचणी आहेत का हे पाहतात. परंतु हे जे अधिकारी आहेत आजपर्यंत एकही इथं अधिकारी येत नाहीत. ही मोठी शोकांतिका आहे. पाणी पुरवठा आज जिल्ह्याचा पाणी पुरवठा रायगड जिल्हा परिषद इथून जवळजवळ सतरा किलोमीटर अंतरावर आहे. तिथलाही अधिकारी येऊन इथं बघू शकत नाही धरणाचा गाळ किती झाला, मुळात धरणात गाळ साचला आहे हे फक्त ते तिकडं कागदोपत्री ठरवतात. परंतु आता प्रॅक्टिकल इथं तरुण इथे उतरलेत गाळ काढायला, त्यांचा आद्य कर्तव्य आहे की बाबा मी अधिकारी आहे त्या डिपार्टमेंटचा, माझी जबाबदारी आहे की धरणावर जाऊन गाळ काढणं आहे. हे गेंड्याच्या कातडी कातडीचे अधिकारी हे इथं येत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. मी सन्माननीय आमदार महेंद्र शेठ दळवी आणि जयंत भाईंना जाहीर आवाहन करतो किंवा जाहीर निवेदन देतो की येत्या येणाऱ्या हिवाळी अधिवेशनात ह्या अधिकाऱ्यांची चौकशी लावा, ह्यांची खातेनिहाय चौकशी लावा आणि यांच्यावर गुन्हे दाखल करा. हे निष्क्रिय अधिकारी आहेत, पदाचा गैरवापर करून हे काम करतात, यांच्यावर खातेनिहाय चौकशी लावा आणि गुन्हे दाखल करा. आणि मी हा आपल्या माध्यमातून एक विनंती करतो, आवाहन करतो की या लढ्यात आपण सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे आणि धरणाचा गाळ काढण्यासाठी जी काय आपल्या येतोपर्यंत खारीचा वाटा जो असेल तो आपण उचलून हा धरणाचा जो गाळ आहे तो गाळ काढून मुबलक पाणी देण्याच्या पुण्याच्या काम.
अ, नमस्कार, मी रुपेश पाटील महाजने ग्रामस्थांच्या वतीनं आज इथे उपस्थित आहे. या उमटे धरण संघर्ष कमिटीच्या माध्यमातून आज अ, एक सेवा करण्याची ही संधी आम्हाला मिळाली. अ, खूप आनंद वाटतोय की अ, गेली सहा वर्ष आम्ही या क्षणाची वाट बघत होतो. हा आमच्यासाठी ऐतिहासिक क्षण आहे, कारण चव्वेचाळीस गावं आणि छत्तीस वाड्यांना आज पाणी पुरवठा करणारं हे जे धरण आहे हे सत्तर टक्के गाळानं भरलेलं आहे आणि याच्यासाठी हा गाळ निघावा याच्यासाठी आम्ही आम्ही आणि आमच्या संघर्ष उमटे धरण संघर्ष कमिटीच्या वतीनं अनेक ठिकाणी जाऊन खूप साऱ्या पायऱ्या आम्ही झिजवल्या आणि प्रशासन असेल किंवा सामाजिक कार्यकर्ते असतील, पॉलिटिक्स पॉलिटिक्समधले कार कार्यकर्ते असतील, याच्यामध्ये जाऊन त्यांना आम्ही विनवणी केली, परंतु या सहा वर्षामध्ये आम्हाला यश आलं नाही. परंतु ह्या तीन दिवसापूर्वी आज याची दखल घेतली गेली आणि आज हा गाळ काढायला खरी याची सुरुवात झालेली आहे. आज इथे मी स्पेशली धन्यवाद मानेन की आज दिवस फार कमी आहेत आणि कारण पावसाचे दिवस चालू होतात आणि गाळ मात्र जास्त काढायचा आहे, परंतु कुठेतरी याची सुरुवात होणं फार गरजेचे होतं. त्याच्यासाठी ज्यांनी हे जे पाठीमागे जे सी बीज आहेत किंवा पोकलँड्स आहेत, डंपर्स आहेत, हे ज्यांनी आम्हाला इथे सुरुवातीसाठी अगदी बिनशर्त कोणताही राजकीय हेतू न ठेवता त्यांनी आमच्यासाठी इथे एक समाजकार्य म्हणून आमच्यासाठी दिलं, त्यांचे मी आभार मानेल. असे आमचे अलिबागचे नगराध्यक्ष आदरणीय श्रीयुत प्रशांतजी नाईक सर, त्यानंतर अलिबागच्या संघर्ष कन्या सौभाग्यवती चित्रलेखा पाटीलताई त्यांचंही मी आभार मानेल, कारण गेली तीन दिवसापासून सुरुवातीला प्रशांतदादांनी आम्हाला इकडे डंपर्स आणि पोकलँड्स दिल्या होत्या. आज आनंदाचा डबल आनंदाचा द्विगुणित आनंद होतो की आजसुद्धा आज इथे चिव चित्रलेखा पाटील यांच्या माध्यमातून आज आम्हाला इकडे आणखी डंपर्स आणि पोकलँड्स मिळाल्यात. मी बाकी उर्वरित सर्व राजकीय आजी माजी सदस्य असतील, त्यानंतर आजी माजी आमदार असतील, यांनासुद्धा मी विनंती करेल, हात जोडून विनंती करेल या विभागातील या पंचक्रोशीच्या वतीनं की आपणसुद्धा आम्हाला इथे दोन पाच डंपरने हा सत्तर टक्के गाळ निघणारा नाही आहे, जेवढी जास्तीत जास्त मदत आम्हाला देता येईल तेवढी तुम्ही आपण द्यावी, ही मी संघर्ष उमटे धरण संघर्ष कमिटीच्या वतीनं आणि महाजनी ग्रामस्थांच्या वतीनं मी आज एक विनंती करतो. धन्यवाद.
चिंचोटी राहणार. हा जो गाळ काढण्याचा कार्यक्रम चालू आहे हा खरोखरच चांगला प्रकार चालू आहे. हा जर गाळ काढला नसता लवकरात लवकर तर या धरणाचं क्रिकेटचं ग्राउंड झालं असतं आणि चाळीस गावांना जो पाणी पुरवठा होतोय ती चाळीस गावं पाण्यापासून वंचित झाली असती. त्याच्यामुळं ॲडव्होकेट राकेश पाटील आणि संघर्ष ग्रुप यांचे खरोखर मनापासून आभार.
ग्रुप.